मुंबई आमच्या साहेबांची, मुंबई कुणाची, पुणे कुणाचं, नागपूर कुणाचं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका कुणाची, या सगळ्यांची उत्तरं आपल्याला पुढच्या 3-4 महिन्यामध्ये मिळणार आहेत. कारण त्या दिशेनं पहिलं पाऊल पडलेलं आहे, राज्य सरकारनं ते टाकलंय, ते म्हणजे प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश नगर विकास खात्यानं सर्व महानगरपालिकांच्या आयुक्तांना दिलेले आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये प्रभाग रचना ती तयार होणार आहे. पण ती प्रभाग रचना तयार होणार असली तरी या जो राज्य सरकारनं निर्णय घेतलेला आहे 4 नगरसेवकांचा एक प्रभाग करण्याचा, तर त्याचा काय फायदा होणार आहे, कोणाला फायदा होणार आहे, भाजपला, एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना की महाविकास आघाडीला? एकत्र लढल्यानंतर ही प्रभाग रचना कोणाच्या फायद्याची ठरू शकते आणि स्वतंत्रपणे स्वबळावर लढल्यानंतर ती कोणाच्या फायद्याची ठरू शकते, या सगळ्यांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण प्रभाग रचनेचं Politics काय ते समजून घेणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्ही अजूनपर्यंत जर द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका. नेहमीप्रमाणे एक गोष्ट आपण करणार आहोत, ते म्हणजे या सगळ्या विषयाचं बॅकग्राऊंड समजून घेणार आहोत. बघा, महाराष्ट्रामध्ये 2022 पासून एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झालेली नाही. कमीत कमी 5 वर्ष झाली आहेत महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होऊन, विशेषतः जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महानगरपालिका यांच्या निवडणुका होऊन, आणि या सगळ्या निवडणुका स्थगित झालेल्या होत्या, खोळंबलेल्या होत्या, लांबलेल्या होत्या, त्या म्हणजे ओबीसी आरक्षणावरून. अखेर सुप्रीम कोर्टानं पुढच्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा आदेश दिल्यानंतर ह्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि त्याच्यानंतरच आता राज्य सरकारनं ही निवडणूक घेण्याच्या दिशेनं पहिलं महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे, ते म्हणजे प्रभाग रचना ठरवण्यासाठी राज्य सरकारनं आदेश काढलेला आहे. तर ह्याच्यामध्ये राज्य सरकारनं 29 महापालिका आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यापैकी मुंबईमध्ये एका नगरसेवकाचा एक प्रभाग असणार आहे आणि 2017ला ज्या पद्धतीने निवडणूक झाली होती तशाच पद्धतीनं ह्यावेळेस देखील निवडणूक होणार आहे. म्हणजे प्रभाग रचना तशाच पद्धतीची असणार आहे, त्याच्यामध्ये प्रभाग वाढणार नाहीत असं सध्याच्या घडीला जो आदेश आलेला आहे त्याच्यावरून स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे मुंबईमध्ये 227 प्रभाग होते तर आणि 227 नगरसेवक होते, तर त्याच्यामध्ये वाढ होणार नाही ही गोष्ट शासन आदेशातून स्पष्ट झालेली आहे. पण त्याच्यापेक्षा वेगळी गोष्ट असणार आहे ते उर्वरित 28 महानगरपालिकांसाठी. 28 महानगरपालिकांमध्ये गोष्ट होणार आहे ती म्हणजे मुंबईत एकच नगरसेवक एका प्रभागामध्ये असणार आहे, पण उर्वरित महाराष्ट्रामध्ये एका प्रभागामध्ये 4 नगरसेवक असणार आहेत. आणि जिथं 4 नगरसेवक म्हणजे काही ऑड इव्हन अशा पद्धतीची संख्या असेल, ऑड संख्या असेल, तर शेवटच्या वॉर्डामध्ये 3, 2 अशा पद्धतीचे नगरसेवक असतील. पण उर्वरित सर्व म्हणजे 26 वॉर्ड असतील तर 25 वॉर्डामध्ये 4-4 नगरसेवक असतील आणि शेवटच्या वॉर्डामध्ये जर 4 हा आकडा पूर्ण होत नसेल तर मग 3चा वॉर्ड असेल आणि 2चा वॉर्ड असेल. पण एकच नगरसेवक जास्ती अधिकचा होत असेल तर मग तो 25व्या वॉर्डामध्ये ऍड करून तिथं 5 वॉर्डाचा एक 5 नगरसेवकांचा एक प्रभाग बनेल. अशा पद्धतीचे ही सगळी रचना असणार आहे. पण ह्याच्यात एक महत्वाची गोष्ट की राज्य सरकारनं ही प्रभाग रचना कधीपर्यंत अंतिम करायची आहे, ह्या सगळ्यांना अंतिम स्वरूप कधीपर्यंत द्यायचं आहे, हे मात्र राज्य सरकारच्या या आदेशातून स्पष्ट झालं नाही. त्याच्यामुळे त्या सगळ्याबद्दल अधिकारी वर्गामध्ये देखील काहीसा संभ्रम आपल्याला बघायला मिळतोय. ही एक झाली गोष्ट. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट याच्यामधली असणार आहे ते म्हणजे याच्यात फारसे म्हणजे चतुसीमा जी आहे प्रभागाची ती बदलणार नाही, फक्त प्रभागातली वॉर्डातली मतदारांची संख्या लोकसंख्येच्या हिशोबाने वाढणार आहे. पण आता त्याच्यात पण एक अजून संभ्रम आहे, तो म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार ह्या सगळ्या प्रभागांची मतदारांची रचना करायची की 2022च्या लोकसंख्येनुसार, लोकसंख्येचा जो आकडा आहे त्याच्यानुसार ही प्रभाग रचना करायची, याच्याबद्दल देखील काहीसा संभ्रम आपल्याला बघायला मिळतोय. पण हा संभ्रम काही दिवसामध्येच दूर होईल, तो प्रशासकीय पातळीवरचा संभ्रम आहे. पण याच्यात ही प्रभाग रचना जी आहे ती एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. बघा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी देखील प्रभाग रचनेमध्ये काहीसे बदल करण्याचा निर्णय घेतलेला होता. तर त्यांनी काय केलं होतं की देवेंद्र फडणवीसांनी 2014 मध्ये मुख्यमंत्री असताना 4 नगरसेवकांचा एक प्रभाग करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्याचा देवेंद्र फडणवीसांच्या भाजपला प्रचंड अशा पद्धतीचा अभूतपूर्व फायदा झालेला होता. आणि दुसरीकडे तोच निर्णय उद्धव ठाकरेंनी आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर बदललेला होता. त्यांनी 4 ऐवजी 3 प्रभागांचा एक, 3 नगरसेवकांचा एक प्रभाग करण्याचा निर्णय घेतलेला होता. पण जसं उद्धव ठाकरे पायउतार झाले आणि eknath shinde मुख्यमंत्री झाले, तसं एकनाथ शिंदेंनी तातडीनं जो प्रभाग आहे तो 4 नगरसेवकांचा करण्याचा, म्हणजे 2022च्या आधी जी परिस्थिती होती ती कायम करण्याचा निर्णय हा एकनाथ शिंदेच्या सरकारनं घेतलेला होता. आणि त्याच्यावरच आता तीच गोष्ट कंटिन्यू देवेंद्र फडणवीस यांनी देखील केलेली आहे. 4 नगरसेवकांचा एक वॉर्ड असणार आहे. तर याच्यामध्ये 4 नगरसेवक 3 नगरसेवक ही गोष्ट काय आहे, तर बघा, 4 जो काही प्रभाग आहे तो 4 नगरसेवकाचा का करण्यात आलाय, तर प्रशासकीय सोयीसाठी म्हणून क्लस्टर म्हणजे एकेका परिसराचं क्लस्टर म्हणजे एक प्रभाग, असं सोप्या शब्दामध्ये आपण त्याच्याकडे बघू शकतो. तर प्रशासकीय सोय करण्यासाठी म्हणून हे 4 नगरसेवकांचा एक प्रभाग करण्याची गोष्ट आलेली आहे. पण याच्यामध्ये प्रशासकीय सोय कमी आणि राजकीय सोय जास्ती अशा पद्धतीनं या सगळ्याकडे बघितलं जात आहे. आणि राजकीय सोयीची एक गोष्ट तुम्हाला याच्यावरून स्पष्ट झाली असेल की eknath shinde मुख्यमंत्री असताना, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ह्या सगळ्यांनी ह्या प्रभाग रचनेबद्दल काही महत्वाचे बदल करण्याचे निर्णय घेतलेले होते. याच्यात महत्वाची गोष्ट अशी असते आणखीन एक की प्रभाग रचनेमध्ये जर बदल झाला तर त्याचा सर्वाधिक लाभ हा सत्ताधारी पक्षाला होतो. ही देखील गोष्ट तुम्हाला या सगळ्या सरकार बदलल्यानंतर प्रभाग रचनेमध्ये बदल करण्याच्या निर्णयावरून तुम्हाला अधोरेखित होते, स्पष्ट होते. तर तीच गोष्ट इथं पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे की या प्रभाग रचनेचा फायदा कोणाला होणार आहे. पण त्याच्या आधी आणखी एक मला तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की प्रभाग रचनेमध्ये 28 नगरपालिका महानगरपालिका आहेत, 29 महानगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याच्यापैकी 28 ठिकाणी 4 नगरसेवकांचा एक वार्ड असणार आहे आणि मुंबई महापालिकेमध्ये एकाच नगरसेवकाचा वार्ड असणार आहे. म्हणजे जसं 2017ला निवडणूक झाली होती मुंबई महापालिकेची तशीच यंदा देखील होणार आहे. ऑक्टोबरच्या सुमारास ही निवडणूक होईल असं अपेक्षित आहे. सध्याच्या पद्धतीनं प्लॅनिंग सुरू आहे त्याच्यामध्ये. पण उरलेल्या महापालिका आहेत त्याच्यामध्ये औरंगाबाद म्हणजे महापालिकांचे देखील 28 महापालिकेमध्ये देखील 4 वर्गवाऱ्या, 4 गट करण्यात आलेले आहेत. अ गट, ब गट, क गट आणि ड गट. अ गटामध्ये कोण येते? पुणे आणि नागपूर महापालिका येते. म्हणजे इथं बघा एक शहर आणि एक महापालिका असं तिथं सूत्र आहे. सॉरी, एक शहर आणि एक खासदार असं आपल्याला नागपूरमध्ये दिसतंय, पुण्यामध्ये दिसतंय. तर ती गोष्ट इथं अ गट म्हणजे काय ते समजण्यासाठी सोपं आहे. ब मध्ये काय? ब मध्ये नाशिक आहे. नाशिकमध्ये नाशिक सोबतच ठाणे महापालिका येते. क वर्गामध्ये काय येते? नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली. अ, ब, क ह्या 3 वर्गाची जी प्रभाग रचना आहे ती निश्चित करण्याचे अधिकार हे महापालिका, संबंधित महापालिकेच्या आयुक्तांना देण्यात आले आहेत. आणि ड वर्गामध्ये ज्या महापालिका आहेत त्याच्या प्रभाग रचनेचे अधिकार हे जो शासन आदेश निघालेला आहे त्याच्यामध्ये ते संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आले आहेत. म्हणजे आता ह्या ड वर्गातल्या महापालिका कुठल्या कुठल्या आहेत ते तुम्हाला एक त्याच्यावर एक आपण नजर टाकूयात. तर अहिल्यानगर, अमरावती, अकोला, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी, जळगाव, नांदेड वाघाळा, धुळे, मालेगाव, लातूर, चंद्रपूर, परभणी, पनवेल, इचलकरंजी आणि जालना. जालना ही नव्यानं अस्तित्वात आलेली महानगरपालिका, म्हणजे तिथं पहिल्यांदाच निवडणूक होणार आहे महानगरपालिकेची आणि उर्वरित ठिकाणी याआधी निवडणुका झाल्या आहेत. आता अ, ब, क ह्याच्यामध्ये काय दिसतंय तर ह्या प्रशासकीय दृष्ट्या वरच्या पातळीवरच्या महापालिका आहेत आणि ड वर्गातल्या महापालिका आहेत त्या काहीशा IAS अधिकाऱ्यांच्या ज्या वर्गवाऱ्या असतात तर त्याच्या हिशोबानं नौखा IAS अधिकारी देखील या महापालिकांवर आयुक्त म्हणून त्याची नियुक्ती होते. म्हणजे त्यांच्याकडं कमी अनुभव असल्यामुळं प्रभाग रचना ठरवण्याचा अधिकार ह्या ड वर्गातल्या महापालिकांच्या आयुक्तांना न देता तो जिल्हाधिकाऱ्यांना, ज्यांच्याकडे प्रशासकीय कामकाजाचा अनुभव अधिक आहे, त्यांना देण्यात आलेला आहे. तर ह्याचा फायदा आणि तोटा कोणाला होणार आहे हा या सगळ्यातला आणखी महत्वाचा मुद्दा असा आहे. तर बघा, एक तर गोष्ट मी तुम्हाला आधी सांगितलं की भाजप आणि mahayuti ही सध्या सत्तेत आहे आणि सत्ताधाऱ्याला प्रभाग रचनेमध्ये सर्वाधिक फायदा होत असतो. हे सरकार बदलल्यानंतर प्रभाग रचनेमध्ये बदल करण्याचा जो निर्णय होतोय त्याच्यावरून अधोरेखित होतोय, ती गोष्ट स्पष्ट होते. तर भाजपला आणि mahayuti ला फायदा होणार हे तर क्लिअर ह्याच्यावरून आता झालेलं आहे. कारण 2017 मध्ये भाजपनं देवेंद्र फडणवीसांनी प्रभाग रचना बदललेली होती, त्याच्या सगळ्या चतुर्सीमा बदललेल्या होत्या, वार्ड रचना बदललेली होती. तर त्या वार्ड रचनेनुसार मुंबईमध्ये भाजपला, मुंबईच नाही अवघ्या महाराष्ट्रामध्ये भाजपला अभूतपूर्व असं यश मिळालेलं होतं. मुंबईत पहिल्यांदाच भाजपनं तब्बल 82 जागा, म्हणजे अर्ध्या जागांवर देखील जी भाजप नसायची 82च्या, ती भाजप थेट 82वर आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची एकत्रित शिवसेना ही 84 जागेवर, म्हणजे फक्त 2 जागांनी देवेंद्र फडणवीसांची भाजप मुंबई महापालिकेमध्ये मागं होती. ते कशाच्या बळावर, तर प्रभाग रचनेच्या बळावर. कारण प्रभाग रचनेमध्ये काय होतंय की बघा, एक प्रभाग आहे, पॉकेट असते, दलित, मुस्लिम, वेगवेगळ्या जाती धर्मांचे हे पॉकेट असते. तर ह्या पॉकेटमध्ये फाटाफूट करायची, म्हणजे आपल्या सोयीचा जो मतदार आहे तो त्याच्यामध्ये आपल्या सोयीचा नसलेला जो मतदार आहे त्याच्यामध्ये फाटाफूट करायची. म्हणजे जर भाजपला मराठा समाज मतदान करत नसेल आणि एखाद्या वॉर्डामध्ये एखाद्या गल्लीमध्ये मराठा समाज जास्ती असेल तर त्या मराठा ओबीसी समाजामध्ये त्या गल्लीमध्ये फूट पाडायची. म्हणजे 1 नंबरच्या वॉर्डमध्ये अर्धी गल्ली आणि 2 नंबरच्या वॉर्डमध्ये उरलेली गल्ली, अशा पद्धतीची फाटाफूट करून निवडणूक जिंकण्याचे एक कौशल्य म्हणून प्रभाग रचनेकडे बघितलं जातं. तर त्या हिशोबानं 2017च्या निवडणुकीमध्ये भाजपला मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, लातूर या सगळ्या महापालिकांमध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश मिळालेलं होतं. आणि मुंबई वगळता पिंपरी चिंचवड, पुणे, सोलापूर, नाशिक, त्याच्यानंतर लातूर या सगळ्या महापालिकांवर भाजपनं पहिल्यांदाच सत्ता देखील मिळवलेली होती ह्या प्रभाग रचनेच्या बळावर. आता ही झाली एक भाजपच्या आणि mahayuti च्या फायद्याची गोष्ट. याच्यामध्ये आणखी एक गोष्ट असते, ती म्हणजे महाविकास आघाडीसाठी आणि छोट्या पक्ष, अपक्ष यांच्यासाठी डोकेदुखीची असते. आता एक प्रभाग, त्याच्यामध्ये 4 नगरसेवक, तर त्याच्यात हे 4 नगरसेवक, 3 नगरसेवक ही गोष्ट काय, तर 4 नगरसेवक असतील. आता चांगले 4 मजबूत पैलवान आहेत, बलशाली पैलवान आहेत आणि उरलेल्या पैकी 2 पैकी एक थोडा कमजोर आहे आणि चौथा जो आहे तो आणखी थोडा ताकदवान आहे, कमजोरपेक्षा जास्ती ताकद आहे. तर 2 जणांच्या ताकदीच्या बळावर उरलेल्या 2 जणांना निवडून आणायची गोष्ट म्हणजे प्रभाग रचना 4 नगरसेवकाची. म्हणजे एक नगरसेवक निवडून आणायचा असेल तर त्याला त्याची एक प्रभागाची जर हे असेल, महापालिका एका प्रभागामध्ये एक नगरसेवक असेल तर त्याला स्वतःला तेवढी ताकद असायला पाहिजे त्याच्याकडं निवडून येण्याची. पण 4 मध्ये काय होतंय की 2 जण ताकदवान असतील तर त्याची मतं आणि जो कमजोर आहे त्याची मतं असं एकत्र गोळाबेरीज झाली तर मग इथं विजयाचं गणित चांगलं होऊ शकतं आणि तोच फायदा भाजपला झालेला होता. तर ही गोष्ट इथं ध्यानात घ्यायला पाहिजे. आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका हा अपक्ष, छोटे पक्ष यांना बसतो, म्हणजे वंचित बहुजन आघाडी वगैरे वगैरे आणि अपक्ष ह्या सगळ्यांना या 4 नगरसेवकाच्या वार्डाच्या प्रभागाच्या फटका सगळ्यात मोठा बसताना आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्यासोबतच जर मनसे स्वबळावर लढली तर मनसेला त्याचा फटका बसेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना स्वबळावर लढली तर त्यांना देखील फटका बसू शकतो. आणि आज ज्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत विशेषतः महायुतीकडून, तर महायुतीकडून असं सांगितलं जातं की आम्ही mahayuti म्हणूनच अपवाद वगळता सगळीकडे निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आता अपवाद काय असू शकतो, तर पुण्यामध्ये थोडा महायुतीमध्ये संघर्ष आहे, अजित पवार आणि भाजप ह्या दोघांची ताकद जास्ती आहे. त्याच्यासोबतच नागपूरमध्ये तिथं भाजप खूप मोठ्या भाजपची मोठी ताकद आहे, तर mahayuti म्हणून एकत्र येताना किंवा पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येताना काहीशा अडचणी होऊ शकतात, पण उर्वरित ठिकाणी mahayuti म्हणूनच आपण निवडणुकीला सामोरं जाणार आहोत असं महायुतीच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. पण महाविकास आघाडीमध्ये अजून एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवायची की स्वबळावर निवडणूक लढवायची याच्याबद्दलची क्लॅरिटी नसल्यामुळे जर महायुतीनं स्वबळावर निवडणूक लढवली तर त्यांना या सगळ्याचा मोठा फटका बसू शकतो असं दिसतंय. ज्या पद्धतीनं ह्या प्रभाग रचनेचं Politics आहे आणि गणित आहे ते तसंच सांगतंय की स्वबळ हे प्रभाग रचना, स्वबळा 4 नगरसेवकांची जी प्रभाग रचना आहे त्याच्यासाठी परफेक्ट नाही, त्याच्यासाठी स्वबळावर जे लढणारे निवडणूक आहेत त्यांच्यासाठी फटका बसणारी, त्यांना अडचणीत आणणारी ही 4 नगरसेवकांची प्रभाग रचना आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.